आपल्याला वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला वेळ भेटत नाही आणि त्याच्यामुळं आपले पार्टनर संतुष्ट होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या दोघांच्या पती आणि पत्नीच्यामध्ये वाद पण निर्माण होतात. तर असंच आजच्या स्थितीमध्ये आज शीघ्रपतनासाठी एक तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. ती जर ट्रिक तुम्ही जर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये वापरल्यास मला वाटतं दोन ते तीन मिनटं अजून जास्त वेळ घेण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करू शकते. आणि त्या ट्रिकविषयी आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन, स्टडीड इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. नमस्कार मित्रांनो, शीघ्रपतनासाठी तुम्ही स्वतःच जबाबदार असता, कारण की लहानपणापासून तुम्हाला हस्तमैथुनाची किंवा Masturbation ची सवय लागलेली असते आणि ती सवय सवय अशी असते की तुम्हाला फास्ट करण्याची किंवा फास्ट स्ट्रोकिंग करण्याची एक सवय आपल्या माइंडला, ते आपलं माइंड मॅपिंग होऊन जातं आणि ह्याच मॅपिंगमुळं आपल्याला वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला वेळ भेटत नाही आणि त्याच्यामुळं आपले पार्टनर संतुष्ट होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या दोघांच्या पती आणि पत्नीच्यामध्ये वाद पण निर्माण होतात. तर असंच आजच्या स्थितीमध्ये आज शीघ्रपतनासाठी एक तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. ती जर ट्रिक तुम्ही जर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये वापरल्यास मला वाटतं दोन ते तीन मिनटं अजून जास्त वेळ घेण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करू शकते. आणि त्या ट्रिकविषयीच आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन, स्टडीड इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता आपल्या मराठी बांधवापर्यंत नक्कीच पोहोचवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की शीघ्रपतनासाठी तुम्ही कसे जबाबदार असता. कसं असतं मित्रांनो की लहानपणी तुम्हाला कोणीतरी एक सवय लावून देतं, ती सवय लावते म्हणजे हस्तमैथुनाची. हस्तमैथून म्हणजे Masturbation ची सवय लावून टाकते. आणि Masturbation आपण काय करतो, आपण केव्हाही Masturbation करतो त्याच्यामुळे आपल्याला आनंद मिळतो, ऑर्गॅझम मिळतो, म्हणून आपल्याला Masturbation चं ॲडिक्शन पण आपल्या कोवळ्या वयामध्येच आपल्याला किंवा प्युबर्टी वयामध्येच आपल्याला होऊन जातं. आणि जेव्हा केव्हा आपण Masturbation करतो तेव्हा आपण हे लपून छपूनच करत असतो आणि त्याच्यामुळं फास्ट उरकवण्याचा आपला एक प्रयत्न पण असतो आणि तसंच आपलं माइंड आपण प्रिपेअर करतो किंवा माइंडचं आपण मॅपिंग करून टाकतो. जेव्हा तुम्ही केव्हा Masturbation करता एकदम फास्ट स्ट्रोकिंग करून एकदम एका मिनिटामध्ये तुम्ही वीर्य बाहेर काढण्याचा आणि आनंद घ्यायचा तुमचा प्रयत्न असतो आणि तीच कालांतराने सवय तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या माइंडला से तसं प्रोग्रामिंग झाल्यामुळं तीच सवय तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये शीघ्रपतनासाठी कारणीभूत असते. तर मित्रांनो, जर शीघ्रपतन जर तुम्हाला टाळायचं असेल किंवा दोन ते तीन चार मिनटं तुम्हाला वेळ वाढवायचा असेल तर तुम्ही काय करता, जास्तीत जास्त नाईंटी नाईन पर्सेंट जे माझे व्ह्युअर्स आहेत ते मिशनरी पोझिशनमध्ये आपली कामक्रीडा करतात. मिशनरी पोझिशन म्हणजे जिथं बायको खाली झोपलेली असते आणि तुम्ही वरून करता आणि वरून जेव्हा तुम्ही करता तेव्हा फास्ट स्ट्रोकिंग तुम्ही करता आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्या फास्ट स्ट्रोकिंगमुळं फास्ट स्टिम्युलेशन मिळतात. फास्ट तुम माइंडचे किंवा ब्रेनचे जे सेंटर असतात ते स्टिम्युलेट होतात. कंट्रोल जो असतो तो तुमच्या हातामध्ये नसतो, तुमच्या माइंड कंट्रोल घेऊन टाकतो आणि तुम्हाला फास्ट इजॅक्युलेशन करण्यासाठी तुम्हाला भाग पाडतो. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, छोटीशी एक ट्रिक सांगणार आहे की तुम्ही आता एक काम करा, तुम्ही पोझिशन उलटी करून टाका. तुम्ही खाली झोपा आणि तुमच्या पार्टनरला वर घ्या आणि तिला स्ट्रोकिंग करून घ्या. ती केव्हाच फास्ट स्ट्रोकिंग सुरुवातीला करून घेणारच नाही. ती जेव्हा स्ट्रो वरून स्ट्रोकिंग करणार तो स्लोली म्हणजे स्लोली ती स्ट्रोकिंग करणार आणि त्याच्यामुळे तुम्हाला वेळ वाढण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. आणि जेव्हा तिला ऑर्गॅझम मिळाल्यानंतर, जेव्हा तिची तृप्ती झाल्यानंतर मग ती फास्ट स्ट्रोकिंग करणार आणि त्याच्यामुळे तुमची दोघांची पण तृप्ती एकाच वेळेला एकाच टायमाला होऊ शकते आणि तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनपासून कायमची मुक्तता मिळू शकते. म्हणजे थोडक्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं मित्रांनो की फक्त एक पोझिशन बदलून तुम्ही तुमची Shigrapatanaची समस्या नक्कीच घरच्या घरी टाळू शकता, हे लक्षात ठेवा. काही दिवस तुम्हाला याची तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. हा मा व्हिडिओ माझा तुमच्या पार्टनरला पण दाखवावा लागेल, कारण की बऱ्याच तुमच्या जे पार्टनर असतात ते मिशनरी पोझिशनशिवाय इतर कोणत्याही पोझिशनमध्ये बदल करण्याची त्यांची इच्छा नसते, त्यांची मानसिकता नसते आणि त्याच्यामुळं तुम्हाला केव्हा केव्हा त्यांना तुम्हाला समजून सांगावं लागेल आणि आपण असं का करतो आहे हे पण असं माझा व्हिडिओ तुम्ही त्यांना दाखवला तर ते पण तयार होऊ शकतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच चार ते पाच मिनटं वेळ जास्त मिळण्यासाठी या फक्त एका ट्रिकची तुम्हाला किंवा पोझिशन चेंजची तुम्हाला मदत मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.